नमस्कार मंडळी, कोकणकर Kedar joshi, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, भरपूर दिवसानंतर म्हटलं व्हिडिओ बनवूया, कारण आपल्याकडे मोबाईल नव्हता ना, त्याच्यामुळे बंद ठेवलेला होता चॅनल. तर आज शिमग्याचा पाचवो दिवस हा आणि सगळीकडे आपल्या कोकणात ना शिमगो आता चालू हा. तर आज पंचमीचा शिपना, तर आमच्याकडे नाही हा, काय काही ठिकाणी असतं पंचमीचा शिपना, तर आमचा सप्तमीचा शिपना. तर आज आपल्या कात्रादेवीचे देवखेळे येणार आहेत आणि आम्ही चाललो कुंभवड्यात. तर आपलं पार्टनर इलेलो हो बघा, शिमग्यास खास शिमग्यासाठी इलेलो हा मुंबईवरना. तर आम्ही दोघे आहो, असे 12 जणांची आमची गँग आहात. तर आम्ही आज कुंभवड्यात जाणार आहोत. तसे तीन मेळ असतात, वेगवेगळ्या गावात जातात. तर आमची पोरांची गँग आहे ती आम्ही जाणार आहोत कुंभवड्यात. तर जाऊया मांडावर, आपला गोमू तिकडे मांडावर नाचूया, त्याच्यानंतर मग डायरेक्ट कुंभवड्यात जाऊया. तर चला मांडावर जाऊया. आपली युनिकॉर्न घेऊन जाणार आहोत. मित्रांनो, आपलं मांड आहे, इकडे आपलं देव बसवलेलो आहे बघा. आपली कुंभवड्यात जाणारी मंडळी हो इकडे सगळी. आणि यो मेन माणूस आपला नाचणारो बिचणारो प्रशांत कोळसुमकर राजा. आणि आपली गोमू सजलेली आहे एकदम मस्त फर्स्ट क्लासमध्ये. तर आपल्या कुंभवड्या जाऊचा ना, त्याच्यामुळे मस्तपैकी सजवला. मित्रांनो, मी मांडावर इलोय, तरी आम्ही सजावट केलेली आहे इकडं मस्तपैकी. आपलं प्रशांत भाई इकडे आहे बघा. तर आम्ही आज दोघे मस्तपैकी नाचणार आहोत कुंभवड्यात गोमू सोबत. ओमकार पण आहे इकडे बघा.
कोकणकर ओमकार दाखव.
मित्रांनो, आपलं योगेश तांबे शाहीर आहे इकडे आणि आपलं नितीन अदम. तर गाणे एकदम मस्त मस्त म्हणतात. तर सुरुवात करूया, चला.
स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचो यो कोकण, स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचो यो कोकण.
होतला मन तुमचा प्रसन्न होतला मन, स्वर्गापेक्षा सुंदर असा, स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचो यो कोकण. आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन तुमचा, प्रसन्न होतला मन. असो आमचो यो कोकण, असो आमचो यो कोकण. सिंधुदुर्ग जिल्ह्यात विसावली गाव, जिल्ह्यात सागवे गाव, सागवे गाव. आमच्या कोकणचं नाव, आमच्या कोकणचं नाव. सह्याद्रीच्या डोंगरदऱ्यांतून नंदनवन. येऊन बघा आणि बघून जावा, तर मित्रांनो, आपण चालला होतो कुंभवड्यात. चला, आपली मंडळी एवढीच हा, आज कमी झालेली दिसता. आज देवखेळ येणार आहेत ना, त्याच्यामुळे जे मोठे माणूस होते ना ते नाही आले. तर आपली मंडळी चालली. हा आपला गोमू पण एकदम खतरनाक नेसवलेला बघा, गजरो बिजरो घालून. मित्रांनो, जाऊया आता कुंभवड्यात. तर डायरेक्ट कुंभवड्यात भेटूया तुमका. चला. तर फायनली मित्रांनो, आपण पोचलो कुंभवड्यात. तर आपली मंडळी पुढे चलता, आपण पाटणा चाललो. तर आत्ता बघूया. ए तू गाणं गाणं बिणं काय म्हणणार की किती रे?
नाही.
मग काही लिवलं बिवलं होतं ना गाणी?
कसं बसलो आम्हाला.
मी याचो घसो बसलो मित्रांनो, कारण कल मस्तपैकी नाचो बिचत होता, राजापुरात गेलेला ना त्याच्यामुळे. तर बघूया, इकडे पण मंदिर हा भगवती देवी, तर तुमका दाखवतोय.
यमुनेच्या तीरी काल पैलारी
मित्रांनो, आपलो ना जाणकार माणूस म्हणजे आमच्यात ह्योच हा, कारण ह्याच्याकडे खेळे पण जमूचा ना काम दिलेलं आहे बघा. आज बास्केट बिस्किट घेऊन मी बघा इलो कडक, म्हणजे पैसा असं मापचं भेटू हो ना म्हणून. तर आपली मंडळी पुढे चालता. तर घरा घेऊन सुरुवाती केला होताच. पण ह्यो आता गाणं बिना काय म्हणत नाही, आवाज बसलो आहे तो. याक तरी म्हणशील ना बाबल्या आज गाणं?
मी म्हणते ना.
तुषार म्हणता मी म्हणणार आहे. बघूया तुषार पण काय म्हणता का. खायचा म्हणणार तुषार? खायचा म्हणशील ना आधी नक्की? नक्की म्हणता म्हणणार आहे. तर बघूया तुषार जेव्हा गाणं म्हणत ना तेव्हा आपण व्हिडिओ मस्त बनवूया त्याचो. तर चला डायरेक्ट आता जाऊया. तर चलतो आमची मंडळी पुढे. सलग 3 दिवस आपलो नाचा नेसता यथार्थ कोळसुमकर. तर तुका कसा वाटता? मजा येता म्हणजे?
मजा येते.
मग?
अजून काय?
तर राजापुरात गेला होता, हेकत नेला होता, परत कुंभवड्यात पण इला होता, तर ह्योच होतो, पण आज पण कुंभवड्यातच इला. तर धमक होता, कारण असंच असं प्रत्येक घरात ना. मित्रांनो, आपल्यासाठी स्पेशल ताक आणला न्या. बघा. ते ना आपलं वाटपी आहे. मस्तपैकी ताक पिऊया, एक नंबर गावठी ताक हा. मस्तपैकी ताक पिऊया, थंडगार होऊया. आपलो पैसे जमवणारो माणूस इकडे हा. बाबलो आपलो दमलो, पैसे मग म्हणता झाले, जड झाले म्हणता. त्याच्यामुळे आता पप्प्याकडे दिला ना, तर आता पप्प्या मस्तपैकी आपले पैसे जमवणार. आपली मंडळी ताक पिऊन बसले इकडे. ताक दिला ना, थोडा टाइम बसला होता.
आपलो शाहीर इलेलो कॉलेजवर ना, तर कॉलेज का गेलो होतो, तर आता इलो फायनली. तर मित्रांनो, आता तुमका ना भारी भारी गाणी ऐकू भेटतील. आपलो शाहीर एकदम खतरनाक गाणी म्हणता, तर बघूया आता कसली कसली म्हणता.
लग बघ लग बघ माझ्या रायाची, कड जेजुरी जायाची अन गाडी घुंगराची.
तर मित्रांनो, आपली वाडी पूर्ण घेऊन झालेली आहे. तर आता आपली मंडळी चालली आहे घरी. तर
काय?
ए थांबे ओमकर.
हे का गे?
पप्या, तू त्याच्याकडे जा.
मित्रांनो, फायनली आपण चाललो आता घरी. मग आपली गाडी चालली आहे आता, आपण पण चाललो.
आवाज.
तर मित्रांनो, फायनली आपण चाललो होतो घरी. तर संध्याकाळचे वाजले 7 आणि भरपूर दमोक झाला, त्याच्यामुळे आता चाललो घरी फायनली. तर मित्रांनो, हा व्हिडिओ इथेच एंड करूया. व्हिडिओ आवडला असेल ते लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.